आपल्या इथे निफाड तालुक्यामध्ये नाशिक जिल्ह्यात कांद्याचे उत्पादक जे शेतकरी बांधव आहे, या शेतकरी बांधवांनी अनु प्रोडक्ट्स कंपनीचं निराला जे प्रोडक्ट आहे तणनाशक, याची या निफाड तालुक्यातल्या शिंपी टाकळी, लालपाडी, त्याच्यानंतर चितेगाव किंवा आजूबाजूचे जे काही गाव आहे दारणा सांगवी, इथं शेतकऱ्यांनी फवारणी केली होती त्या औषधाची. आणि हे फक्त तण नष्ट होणं आवश्यक असताना तणासोबत शेतकऱ्यांचा हा जो शेतात उभा असलेला कांदा आहे उन्हाळी रब्बी हंगामातला, हा कांदाही मोठ्या प्रमाणात तिथंच नष्ट झाला, 100% जळून गेलेला आहे. असाच प्रकार नाशिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये झालेला आहे. 2 दिवसापूर्वीच आम्ही राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांची भेट घेतली, त्यांनाही लेखी पत्र दिलं आहे. आपण एकरी 1.5 लाख रुपये प्रति शेतकऱ्याला ज्यांचं नुकसान झालं आहे, एका एकराला 1.5 लाख रुपये याप्रमाणे नुकसान भरपाई द्यावी अशी कांदा संघटनेने मागणी केली. आता तुमचं काय नाव? जाधव साहेब.
हो हो.
जाधव साहेबांका आपण त्यांच्या कंपनीची काय भूमिका ती जाणून घेऊ. सोबतच या शेतकरी बांधवांना ज्यांनी हे औषध विकलं आहे, विक्री केलेलं आहे, ते आपले तुमचं काय नाव?
सतीश बोंबले.
सतीश बोंबले, विजय ॲग्रो सर्व्हिसचे जे आहे, तुमचं कुठे आहे आपलं दुकान? चितेगाव फाट्यावरती जे त्यांचं कृषी सेवा केंद्र आहे, सतीश बोंबले, ते 2-2 मिनिटात तुम्ही माहिती द्या, याच्यामध्ये काय नेमकी प्रयोजन आहे आणि शेतकऱ्यांना कशी तुम्ही याच्यात मदत करू शकता ती माहिती द्या.
आज आम्ही सोमवारी काही प्लॉट बघितले, आजही बरेच चर्चा झाली शेतकऱ्यांशी, तर नुकसान 100% झालेले बऱ्याच लोकांचं. तर याच्यामध्ये काय आहे की आम्ही कंपनीकडे आता ह्या सगळ्या गोष्टीचा आजही पाठपुरावा केला आहे, काल परवा ईमेलद्वारे पाठपुरावा केला आहे, फोटो व्हिडिओ वगैरे सगळ्या कंपनीला पाठवलं आहे. तर वरती त्या लेवलला प्रोडक्ट चेकिंग असेल किंवा बाकी सगळ्या काही कंपनीच्या ह्या असतील सगळ्या गोष्टीची चालू आहे. तर कंपनीने ते सांगितलं की पुढच्या येत्या 2, 4, 5 दिवसामध्ये आपण जे काही असेल काय तो मार्ग आपण काढू त्या गोष्टीमध्ये. असं
कुठे आहे म्हणजे अनु प्रॉडक्ट दिल्लीला आहे का?
तुमचं दिल्ली.
कृषी सेवा केंद्र.
त्या पाकिटवर दिसला नाही ॲड्रेस आम्हाला.
तुमचं काय म्हणणं?
कंपनीला तर आम्ही कळवलेलंच आहे, मटेरियल माझ्याकडनं गेलेलं आहे, मी कंपनीकडनं घेतलेलं आहे. आम्ही शेतकऱ्यां कंपनीमधलं दुवा आहे, त्याच्यामुळे जबाबदारी पण झटकता येणार नाही. त्याच्यामुळे कंपनीला मी पूर्णपणे सांगितलेलं आहे की ही तुम्हाला पूर्ण जबाबदारी घ्यावं लागेल, त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा आणि पुन्हा भरपाई द्यावाच लागेल. त्या दृष्टीने पण प्रयत्न केला, त्यांना सांगितलं आहे. आज शेतकरी थोडे थांबलेले आहे, पण उद्या आम्ही रीतसर कंप्लेंट करणार आहोत किंवा मी शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही रीतसर कृषी अधिकाऱ्यांनी कंप्लेंट करा, जेणेकरून आपल्याला कंपनीवर दबाव टाकता येईल.
की हाच विषय घेऊन आपण पूर्ण राज्यातल्या ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यांमध्ये हे नुकसान झालंय, तर कांदा संघटनेच्या माध्यमातून आपण जोरदार पाठपुरावा करू. शेतकऱ्यांनी इथं संघटित होऊन याच्यामध्ये आपल्याला पुढे जावं लागेल. कोणी वैयक्तिक जे आहे, कोणी कोणाला असं अफेवला किंवा याला त्याला बळी पडू नका. शेतकऱ्यांना तेही मी सूचना करतोय, नाही का? आणि काय जे असेल ते तुम्ही संघटनेशी संपर्क करा, सर्वांकडे नंबर आहे संघटनेचा आणि त्या माध्यमातून आपण हे जितकं अति तातडीने आपण भरपाई मिळू शकू तरच ही भरपाई मिळणार आहे. जितकं कुठलंही असं नुकसानीचं प्रकरण उशीर होत जातो त्यावेळेस कंपन्या हात झटकतात, सरकार पण याच्यापासून जबाबदारी झटकतं. तर आपल्याला ह्या 2 ते 4 दिवसात अति तातडीची मदत म्हणून ही पूर्ण नुकसान भरपाई मिळवायची आहे. तर सातत्याने आपण याच्यामध्ये पाठपुरावा करू आणि राज्याच्या कृषी मंत्र्यांनी त्यांनी दिलेल्या त्यांच्या ह्याच्यानुसार स्टेटमेंटनुसार की ते कंपनीकडून ही भरपाई मिळवून देणार आहे. तर कंपनीने ही भरपाई द्यावी आणि कंपनी देत नसेल तर या राज्य सरकारने ती भरपाई द्यावी, अशी आपण एकमुखी सर्व मागणी करू. याच्यासाठी वेळ पडली तर आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ, आपण याच्यामध्ये मुंबईपर्यंत जाऊ, वेळ पडली तर दिल्लीपर्यंत जाऊ. हे कांदा संघटनेच्या वतीने मी तुम्हाला सांगतो. आणि आता आपण आज जसे एकजूट झाले तर आपली भरपाई मिळेपर्यंत सगळ्यांनी एकजूट राहा अशी मी सर्वांना विनंती करतो.